बघा मित्रांनो, हा पर्सेंटेज लाभ आणि नफा आणि तोटा ह्या प्रश्नातला प्रश्न आहे प्रकरणातला. चार रुपयाच्या सहा पेन्सिल घेतल्या, चार रुपयाच्या सहा पेन्सिल घेतल्या आणि सहाच्या चार या दराने विकल्या. ह्याला काय करायचं? क्रॉस मल्टिप्लाय करा. चार चौ सोळा, सहा सहा छत्तीस, म्हणजे काय झालं? सोळा रुपयाच्या वस्तू घेतल्या आणि छत्तीस रुपयात विकल्या. तर सोळा हे शंभर पर्सेंटेज. मित्रांनो, लक्ष द्या व्यवस्थित. शो सोळा हे शंभर पर्सेंटेज, तर छत्तीस किती? यांच्या क्रॉस मल्टिप्लाय करायचं, म्हणजे यक्स इकडे येईल. यक्स बरोबर काय होईल? छत्तीस गुणिला शंभर म्हणजे छत्तीसशे. छत्तीस गुणिला शंभर म्हणजे छत्तीसशे डिवाइड बाय सोळा. आणखी पुन्हा भाग जाते पहा, चार चौ सोळा, नऊ चौ छत्तीस. आता काय करायचं? यक्स बरोबर किती? तर नऊशे भागीला चार. तर चार दुने आठ, वाचला एक. चार दुने आठ, वाचले दोन. चारा पंचे वीस, दोनशे पंचवीस. तर आपले पहिले किती पर्सेंटेज होते? सोळा हे शंभर पर्सेंटेज होते. तर हे शंभर पर्सेंटेज आपण मायनस करून म्हणजे लाभ किती पर्सेंट झाला मित्रांनो आपल्याला? एकशे पंचवीस पर्सेंट लाभ झाला.